नमस्कार मित्रांनो, जी एम सी नांदेडची ॲन्सर शीट आलेली आहे. माझा जो पेपर होता तो एकोणतीस सातला तिसऱ्या शिफ्टला होता. वेळ होता पाच ते सात, दोन तासाचा पेपर होता. अमरावती सेंटर होतं. मित्रांनो, पहिले सांगितल्याप्रमाणे आपण याच्या आधी मराठीचा व्हिडिओ बनवलेला आहे. कसे क्वेश्चन येतात आगामी होणाऱ्या जी एम सी छत्रपती संभाजीनगर किंवा महाराष्ट्रातील सरळ सेवेमध्ये आपल्याला हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त होणार आहे. तलाठी, ग्रामसेवक, इतर कोणत्याही एक्झाममध्ये आपण ह्याच्या आधारे आपण क्वेश्चन सध्या टी सी एस कसे विचारत आहे अंदाजा लावू शकता. तर याच्या आधी आपण मराठीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर आपण बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, आपण बघू शकता. आय बटनमध्ये पण व्हिडिओ दिलेला आहे. तर आपण मराठीचं बघितलेलं आहे. आता सेक्शन वाईज हे जो पेपर आहे तो सेक्शन वाईज राहतो. एका सेक्शनमध्ये पंचवीस क्वेश्चन असे चार सेक्शन राहतात वेगवेगळे. आपण सेक्शन ह्या सेक्शनचा टाईम पुढच्या सेक्शनला आपण वापरू शकत नाही. तीस मिनिटाच्या आत आपल्याला पंचवीस क्वेश्चन सॉल्व करायचे राहतात आणि जर आपले क्वेश्चन सॉल्व झाले तर आपल्याला वाट बघावी लागते, त्याच्यानंतरच आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाऊ शकतो. तर आपण आता बघणार आहे जनरल नॉलेजचे जे क्वेश्चन आहे ते कसे आले होते. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दोन हजार पंचवीसच्या जागतिक लिंगभेद अहवालामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर हा जो आहे करंट अफेअर्सचा प्रश्न आहे, एकदम लेटेस्ट क्वेश्चन आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दोन हजार पंचवीसच्या जागतिक लिंगभेद अहवालामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर मी ॲन्सर टिक केला होता चार नंबर, सॉरी मी टिक केला होता एक नंबर, पण योग्य आन्सर आहे चार नंबर, एकशे एकतीसवा नंबर आहे. क्वेश्चन दुसरा, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणाला सामाजिक कार्यातील त्यांच्या आयुष्यभराच्या सेवेसाठी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? हा पण करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. करंट अफेअर्सवर सात ते आठ प्रश्न येतात, त्याच्यामुळे करंट अफेअर्स करणे खूप गरजेचे आहे. तर योग्य उत्तर आहे साध्वी ऋतंभरा आणि मी टिक केला होता मेघा पाटकर. माझे दोन्ही क्वेश्चन चूक झालेले आहे. तर हा परत करंट अफेअर्सचाच प्रश्न आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झालेल्या भारताच्या पाचव्या पिढीतील स्वदेशी स्टील्थ फायटर जेट प्रकल्पाचे नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे advanced medium combat aircraft A M C A.
चौथा क्वेश्चन, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या मंत्र्यांनी इंडिया बायो इकॉनॉमी रिपोर्ट दोन हजार पंचवीस आणि बायोटेक स्टार्टअपसाठी बायो सारथी मेंटरशिप इनिशिएटिव्ह प्रकाशित केले? तर योग्य उत्तर आहे डॉक्टर जितेंद्र सिंह. हा माझा आन्सर बरोबर आलेला आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले संजीव चोप्रा यांचे कोणते पुस्तक भारताच्या दुसऱ्या पंतप्रधानांचे चरित्र आहे? हे सर्व करंट अफेअर्सचेच प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे The Great Conciliator Lal Bahadur Shastri and Transformation of India. सोळा एप्रिल सोळा ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आयोजित केलेल्या डस्टलिक सहा हा भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा संयुक्त लष्करी सराव होता? म्हणजे हा कोणत्या दोन देशाचा लष्करी सराव होता? तर माझं उत्तर योग्य आलेलं आहे उझबेकिस्तान हा योग्य आन्सर आहे. हा सेक्शन वन होता, याच्यामध्ये आपण सहा क्वेश्चन बघितलेले आहे. आता आपण परत सेक्शन टूमध्ये जाणार आहे. हां, हा बघा सेक्शन टू. डॅश डॅश या वर्षी दख्खनेत बहमनी सल्तनीची स्थापना झाली. म्हणजे आपल्या दक्षिणेमध्ये बहमनी जे हुकुमशहा आले होते ते कधी आले होते? तर योग्य उत्तर आहे तेराशे सत्तेचाळीस. माझा आन्सर चुकलेला आहे, मी चार नंबर टिक केला होता. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना जी आहे ती एकोणीसशे सत्तरला झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर कळसुबाई, हे सर्वाला माहीतच आहे. खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील नव्हते? तर याचा योग्य उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. बाकी सॉरी मी बाळ गंगाधर टिळक टिक केला होता, हे महाराष्ट्रातीलच आहे. महादेव गोविंद रानडे, बाळ गंगाधर टिळक आणि गोपाळ कृष्ण गोखले हे महाराष्ट्रातील आहे आणि बिपिन चंद्र पाल हे महाराष्ट्रातील नाही आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक वीज प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर योग्य उत्तर आहे चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक वीज प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? चंद्रपूर. महाराष्ट्र सरकारकडून हरित प्रमाणित इमारतींसाठी ग्रीन सर्टिफाईड बिल्डिंग काय प्रोत्साहन दिले जाते? अतिरिक्त मजल्यावरील जागेचा निर्देशांक. योग्य उत्तर चार आहे. दोन सेक्शन झालेले आहे. आपण आता तिसऱ्या सेक्शनमध्ये जाणार आहे.
हां, <clears throat> याच्यामध्ये नागपूरचे पण दोन ते तीन क्वेश्चन आलेले होते. तिसरा सेक्शन, नाग नदीतील प्रदूषण कमी करण्याचा प्रकल्प कोणत्या वर्षी करण्यात आला होता? तर योग्य उत्तर आहे दोन हजार एकवीस. नागपूर येथील मिहान म्हणून ओळखले जाणारे मल्टी मॉडल आंतरराष्ट्रीय कार्गो हब आणि विमानतळाचे विकास काम कोणत्या वर्षी सुरू झाले? तर योग्य उत्तर दोन हजार पाच आहे. पुण्याजवळील कार्ले आणि भाजे लेणी कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे बौद्ध धर्माशी संबंधित आहे. वायू हे जास्त संपीड्य का असतात? वायू हे जास्त का संपीड्य का असतात? कारण त्यांचे कण खूप लांब असतात. नेक्स्ट, बॉम्बे प्रांतिक महानगरपालिका कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? तर योग्य उत्तर आहे एकोणीसशे एकोणपन्नास. हे बघा, तिसरा क्वेश्चन परत नागपूरवर आलेला आहे. नागपुरात शहरी कचऱ्यामुळे कोण म्हणजे शहरी कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालेली आणि धोक्यात आलेली पिओली नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर उत्तर आहे नाग नदी. म्हणजे नागपूर शहर जे आहे ते नाग नदीवर वसलेलं आहे, म्हणून आपण अंदाजाने सुद्धा आपण सांगू शकत शकतो की नाग नदीची पिओली नदी उपनदी आहे. मुझफ्फरपूर बॉम्बस्फोटाची घटना कोणत्या वर्षी घडली होती? एकोणीसशे आठमध्ये. म्हणजे हे हा आपण भारत स्वातंत्र्य मिळ मिळण्याच्या पूर्वीची गोष्ट आहे. मुझफ्फरपूर बॉम्बस्फोटाची घटना कोणत्या वर्षी घडली? एकोणीसशे आठमध्ये घडली होती. आता परत आपण चौथ्या सेक्शनमध्ये जाऊया. असे काही सोपे काही अवघड प्रश्न येतात, त्याच्यामुळे आपल्याला जी के जी एस व्यवस्थित अभ्यास करावा लागतो. त्याच्यामध्ये करंट अफेअर्स पण चांगल्या प्रकारे आपल्याला आला पाहिजे. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड कोण करतो? भारताचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहे त्यांची निवड कोण करतो? तर भारताचे राष्ट्रपती करतात. मानवी शरीरात अन्न आणि हवेसाठी कोणती रचना एक सामायिक मार्ग आहे? तर योग्य उत्तर आहे दोन नंबर ग्रसनी. तीन नंबरचा क्वेश्चन आहे, राजभाषेशी संबंधित तरतूद कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट आहेत? राजभाषा म्हणजे आपले जे अनुसूची राहतात, अनुसूची म्हणजेच कलम, राजभाषेची संबंधित तरतुदी कोणत्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेली आहे? तर आठवी अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेली आहे.
नेक्स्ट आहे, भारतात मंत्रिमंडळ राज्याच्या डॅश डॅशला जबाबदार असतात. तर योग्य उत्तर आहे फक्त विधानसभा. भारताचे जे मंत्रिमंडळ आहे राज्याच्या फक्त विधानसभेला जबाबदार असतात. नेक्स्ट आहे, भारतीय संविधानातील अनुच्छेद तीनशे तेवीस ए हे डॅश डॅशशी संबंधित आहे. प्रशासकीय न्यायाधिकरण सेवा संबंधित बाबीसाठी. तर योग्य उत्तर आहे तीन. लास्ट क्वेश्चन आहे, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? म्हणजे ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक एकटा सुवर्णपदक जिंकणारा भा पहिला भारतीय कोण आहे? तर योग्य उत्तर आहे अभिनव बिंद्रा. तर अशा तऱ्हेने आपण चारही सेक्शनचे क्वेश्चन बघितलेले आहे. अजून आपण परत मॅथ आणि रिजनिंगवर पर व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ आपण शेअर करू शकता. भेटूया परत एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.